करण्यात आली असून उत्कृष्ट दर्जाचे रेशीम आणि सुताची निर्मिती त्या माध्यमातून करण्यात येत आहे. वेगवेगळ्या योजना राबवत असताना सामाजिक बांधिलकी आणि भान राखून या भागामध्ये मुलींना जास्तीत जास्त शिक्षण मिळावं आणि बालविवाह रोखावे यासाठी सुद्धा डिपार्टमेंट फार चांगलं काम करत आहे आणि त्याला त्याच्यामध्ये यश आलेलं आहे. 137 अल्पवयीन मुलींना बालविवाहापासून वाचवण्यासाठी यश आलेलं आहे. क्रीडा विभागाच्या वतीने क्रीडा संकुल याचं पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. दुसऱ्या टप्प्याचं काम प्रगतीपथावर आहे. ऊसतोड कामगार मोठ्या प्रमाणामध्ये इथे आहेत. ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी शासकीय वसतिगृह योजनेअंतर्गत जालना जिल्ह्यासाठी 12 नवीन वसतिगृह मंजूर झालेली आहेत आणि त्यामधली 8 वसतिगृह ही सुरू झालेली आहेत. त्यामुळे या कष्ट करणाऱ्यांना शिक्षणापासून, पोषणापासून आपल्याला दूर ठेवण्याची जी परिस्थिती निर्माण झाली होती त्याच्यामध्ये त्यांना ते देण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत महत्त्वाचा पाठीचा कणा आहे. यामध्ये जिल्हा नियोजनाच्या निधीतून जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी CCTV कॅमेरे शहरामध्ये बसवले आहेत आणि त्याच्यामुळे गुन्हेगारी रोखण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत होत आहे. जालना महानगरपालिका नगर भूसंपादन झालेल्या क्षेत्रामध्ये आपल्याला मिळकत पत्रिका मिळत नाही ही जनतेची तक्रार लक्षात घेऊन या भागाची जी टीम आहे त्या टीमनी, आमच्या कलेक्टरांनी आणि सगळ्यांनी मिळून एक चांगला योजना आणलेली आहे आणि एक चांगली इथे एक प्रयोग केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भूमापन मिळकतीचे GIS आधारित सर्वेक्षण त्यांनी सुरू केलेलं आहे आणि याला पवित्र नाम देण्यात आलेलं आहे. कार्यक्रमातून नगर भूमापन क्षेत्रातील मिळकतीस अक्षांश रेखांश मिळणार आहेत आणि भविष्यात या मिळकतीच्या हद्दीच्या संदर्भात जे वाद आहेत ते वाद होणार नाहीत, म्हणजे कमीत कमी तंटा होईल, तंटामुक्त असं शहर करण्यासाठी हा एक चांगला यशस्वी प्रयत्न आहे. आपण सर्वजण आता जसे एवढ्या संख्येने आला आहात, एवढ्या उत्साहाने आला आहात, मी जेव्हा हे परेड करत होते तेव्हा आपण सर्व मला शुभेच्छा देत होतात. आपण माझ्याकडे हात हलवून प्रजासत्ताक दिनाच्या आणि पालकमंत्री म्हणून काम करण्याच्या शुभेच्छा देत होतात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते. आपली मान खाली जाणार नाही असं काम कधीही आमच्याकडून होणार नाही, पण आपली मान अभिमानाने उंचावेल आणि जालना पालकमंत्रीपदाचा काळ लक्षात ठेवेल असं काम नक्कीच आपल्या हातून होईल हे वचन आपल्याला देते. आणि मी परत एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय
योजना हे सरकार आमचं राबवत आहे. युवा हा रोजगाराने युक्त असला पाहिजे, महिला ही स्वावलंबी असली पाहिजे आणि भयामुक्त असली पाहिजे. हे कसं होईल हे पूर्ण करण्यासाठी आमचं सरकार हे कटिबद्ध असेल. या निमित्ताने आपल्या सर्वांना मी शाश्वती देते. आज आपण राज्यामध्ये अनेक योजना राबताना पाहत आहोत. मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज पुरवठा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याची योजना, या सगळ्या योजनांचा समावेश हा यामध्ये आहे आणि त्याच्यामुळेच आपण सामान्य माणसापर्यंत प्रत्येक अधिकार त्याचा पोहोचवण्यामध्ये यशस्वी होत आहोत आणि वरचेवर त्या योजना राबवण्यामध्ये आपण योगदान देत आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना या जिल्ह्यामध्ये 5,42,000 प्राप्त झालेले आहेत अर्ज आणि 5,25,000 पात्र महिलांना या योजनांतर्गत प्रतिमहा 1500 रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे, येत आहे. ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. राज्यामधील 65 वर्ष वयावरील ज्येष्ठ नागरिकांना दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थिती जगण्यासाठी वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये या जिल्ह्यामध्ये 2000हून अधिक प्राप्त झालेले अर्ज आहेत आणि जवळपास 468 नागरिकांचे अर्ज त्याच्यामध्ये पात्र ठरलेले आहेत. राज्यातील युवकांना शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 1665 बेरोजगार युवकांची शिकाऊ प्रशिक्षणार्थी म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तसेच 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज पुरवठा योजना, ही आपल्याला माहिती आहे, बळीराजाला अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये सरकारने दिलेला अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय आहे. त्याच्यामुळे बळीराजाला खूप मोठी मदत झालेली आहे. यामध्ये असंख्य शेतकऱ्यांना त्यांचं जे सौर पंपावरचं वीज बिल आहे ते माफ करण्यात आलेलं आहे. 7.5 हॉर्स पॉवरच्या क्षमतेच्या शेती पंपांना पूर्णपणे मोफत वीज पुरवठा केला जाणार आहे. राज्यातील मुलींना 12वीनंतर उच्च शिक्षणासाठी जी योजना आहे त्या योजनेचा सुद्धा 100% लाभ या ठिकाणी देण्यात येत आहे. राष्ट्रीय पशुधन अभियान, कुक्कुटपालन आहे, शेळी मेंढी पालन आहे.